नमस्कार मित्रांनो, मी पल्लवी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी शेंगोळीची रेसिपी बघणार आहोत. शेंगोळे दिसायला जेवढे चटकदार दिसतात तेवढेच चवीला खूप छान लागतात. तर चला आज आपण झटपट अशी शेंगोळ्यांची रेसिपी बघूयात. शेंगोळे हे रात्रीच्या जेवणासाठी मस्त पर्याय आहे, झटपट तयार होतात आणि चवीला सुद्धा फार छान लागतात. बनवायला सोपी आहे रेसिपी, त्याचबरोबर झटपट तयार होतात आणि शेंगोळे हे सर्वांना आवडतात कारण खूप छान चवीला लागतात. चला बघूयात. तर या ठिकाणी आपल्याला लागणार आहे गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि बेसन पीठ. त्या अगोदर आपण थोडंसं मसाला बघूयात. दोन हिरव्या मिरच्या, जिरे, कोथिंबीर आणि लसणाच्या काही पाकळ्या. आता तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट, हिरवी मिरची दोन्ही वापरू शकता. हे आहे ज्वारीचं पीठ. तर एक वाटी ज्वारीचं पीठ असेल तर अर्ध्यापेक्षा अर्धी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचे. त्यानंतर दोन तीन चमचे बेसन पीठ घ्यायचे. ज्वारीचं पीठ हे जास्त प्रमाणात असलं म्हणजे शेंगोळे कसे बघा खायला छान ठिसूळ होतात आणि जास्त कडकसुद्धा होत नाहीत, म्हणजे चवीला छान लागतात, नरम होतात. त्यानंतर आता हे मसाला जे आपण घेतलं होतं साहित्य मसाल्यासाठी, ते मसाला असा छान ठेचून घ्यायचा, तेव्हाच मसाला छान चटकदार होतो आणि शेंगोळे चवीला छान लागतात. तर तुम्ही इथे हिरवी मिरची नसेल तर लाल तिखट डायरेक्ट वापरू शकता. आता हे मसाले छान कुटून घेतले की त्यामध्ये आपण टाकून घेऊयात. त्यानंतर थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं. मी हिरवी मिरची कुटता वेळेस त्यामध्ये सुद्धा थोडासा मिठाचा वापर केला आहे. थोडीशी हळद टाकायची, नकळत जास्त हळदीचा वापर न करता थोडीशी टाकायची, म्हणजे शेंगोळे जे आहेत ते उगीर लागणार नाही. तर त्याच खलबत्त्यामध्ये मी थोडंसं पाणी घेतले. आता हे जे पीठ आहे आपण थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर मळून घ्यायचं. शक्य होईल तेवढं घट्ट मळायचं, म्हणजे शेंगोळे बनवायला सोपे जातात. आता हे मिश्रण अगोदर मिक्स केले पिठामध्ये आणि मग असं पाण्यानं हे पीठ छान भिजून घ्यायचे. तर बऱ्याच भागांमध्ये याला वेगळं सुद्धा नाव असेल, आमच्या इकडे याला शेंगोळेच म्हणतात. तुमच्या इकडे काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला पाहायला कशा वाटतात ते सुद्धा सांगा. चला, पीठ मळून घेतलेलं आहे, घट्ट आहे. रेस्ट करायला नाही ठेवलं तरीही चालतं आणि तसंही जास्त पीठ पातळ मळलं तर मग शेंगोळे बनवायला येत नाही, जास्त वेळ ठेवायची सुद्धा गरज नाही. आता इथे तेलाचा वापर कमी न करता भरपूर प्रमाणात करायचा, म्हणजे शेंगोळे कसे चवीला जास्त छान लागतात. इथे तेल जेवढं तुम्ही जास्त वापराल तेवढे शेंगोळे चवीला छान लागतात. एरवी कमी वापरलं तरीही चालतं दुसऱ्या भाज्यांना, पण शेंगोळ्याला तेलाचा वापर जास्त करायचा, मग छान होतात. आता चला, मोहरी छान फुटलेली आहे.
तेल उडू नये म्हणून मी झाकण ठेवलं होतं आणि पाणी जेव्हा आपण वापरतो यामध्ये तर ते पाणी बाहेर येऊ नये म्हणून मी असं झाकण ठेवून पाणी टाकत आहे, कारण सगळा गॅस कट्टा भरून जातो बघा, त्यामुळे ही टिप्स मी वापरत असते. चला, जसं तुमचं पीठ आहे त्यानुसार पाण्याचा वापर करायचा. आता तुम्हाला कितपत पाणी आवडतं शेंगोळ्यांचं त्यानुसार पाण्याचा वापर करायचा. शेंगोळ्याचं पाणी प्यायला तर एवढंच चटकदार लागतं, लहान मुलं जरी असतील वर्षभराचे त्यांनासुद्धा हे पाणी चवीला खूप छान लागतं. तर चला, तुमच्या आवडीनुसार तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे शेंगोळे बनवू शकता. कोणी नुसत्या काड्या बनवतो, कोणी या पद्धतीने बनवतो किंवा कोणी गोल आकाराचे बनवतात. आमच्या भागामध्ये तर जास्त करून असे गोलच शेंगोळे बनवले जातात. चला तर मी या ठिकाणी गोल न बनवता असे शेंगोळे बनवले. दोन्हीसुद्धा बनवायला सोपे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवा. आता या पाण्याला छान उकळी आली की शेंगोळे मात्र उकळी आल्याच्या नंतरच त्यामध्ये सोडायचे. एकाच वेळेस सगळे शेंगोळे बनवून न सोडता दोन तीन वेळेस असे थोडे थोडे करून टाकायचे, म्हणजे शेंगोळ्याचा गदगा होत नाही आणि जास्त प्रमाणात चिटकत नाहीत. शेंगोळे हे छान झाकून ठेवायचे आणि हे बघा, झाकून ठेवल्यानंतर ते सुटसुटे व्यवस्थित होतात. पहिले शेंगोळे छान सुटसुटे झाले की परत असे टाकून घ्यायचे, झाकण ठेवायचं. उतू जात असेल तर मग झाकण नाही ठेवलं तरीही चालतं. चला, थोडंसं चमच्याच्या साहाय्याने मी मिक्स केलेले आहेत शेंगोळे, म्हणजे खालीवर केलेत. तर बघा मस्त शेंगोळे शिजत आहेत, आपले शेंगोळे तयार झालेले आहेत. आता बाकीची जी प्रोसेस आहे ती पण आपण लगेच करून घेऊयात. तर शेंगोळे म्हटलं की त्यामध्ये थोडंसं कसं कणकेचं पाणी बनवून टाकायचं, तेव्हाच ते पाणी चटकदार होतं. आता जे पहिलं पाणी असतं ते घट्ट नसतं. आता पाण्याला घट्टसरपणा यावा म्हणून अगदी थोडंसं पीठ ठेवायचं. पाण्यामध्ये अगदीच चवीपुरतं मीठ टाकायचं. आपण पहिलं मीठ टाकलेलं आहे त्यानुसार पाण्यामध्ये मीठ टाकायचं. कणिक पाण्यामध्ये मिक्स करायची, तुम्हाला कितपत पाणी हवंय त्यानुसार पाणी टाकायचं. आणि बघा मस्त आपले शेंगोळे आता तयार झालेले आहेत. झाकण ठेवायचं, उतू जात असेल तर झाकण अर्धवट ठेवायचं. दहा ते पंधरा मिनिटं हे शेंगोळे कमी गॅसवर छान शिजवून घ्यायचे. मस्त दाटसर आणि छान शेंगोळे तयार होतात. तर बघा शेंगोळे दहा ते पंधरा मिनिटं मी छान शिजवून घेतले. त्या अगोदरसुद्धा थोडा वेळ शिजलेले होते. पंधरा मिनिटांनंतर मस्त असे शेंगोळे दाटसर घट्ट झालेले आहेत. पाणीसुद्धा मला व्यवस्थित वाटतंय, जास्त कमी नाही, जास्त कोरडेसुद्धा नाही झाले. चला सर्व करूयात. मस्त प्लेटमध्ये घ्यायचे. गरमागरम हे शेंगोळे खायला खूप चवीला भन्नाट लागतात. रेसिपी नक्कीच ट्राय करा. खायला चवीला असे शेंगोळे जर बनवले तर खूप चटकदार होतात. लहान मुलं हे खूप आवडीने खातात.
लहान मुलं म्हणजे चार तीन ते चार वर्षाच्या आतले असतील तर त्यांना अजून तुम्ही छोटे छोटे बारीक शेंगोळे बनवून नक्कीच द्या. खूप चवीला आवडीने ते खातात. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.